नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजताच मी आमच्या इथला आज आठवडी बाजार असतो, तर तिथून बाजार घेऊन आलेली आहे. तर हे बघा, मी जे दाखवते धूप आहे. धूपच्या दोन पुड्या मी आणल्या. संपलेलं होतं धूप, पूजेच्या वेळी छान वाटतं, पण ते संपलेलं होतं म्हणून मी दोन पुड्या आणल्या. नंतर आपल्याला जे जे काही लागतंय ते आम्ही याला माळवं म्हणतो बघा. म्हणजे आपण जे आठवडी बाजारातून ज्या भाज्या वगैरे सगळं काही आणतो ना, त्याला आम्ही माळवं म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्या भाज्या म्हणजे वेगवेगळ्या करून मी असं नंतर मग प्लास्टिक डब्यात किंवा कॅरी बॅगमध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते. अगोदर खाली असं निवडून घेते. तर माझं बघा किचन रूम जी आहे ती छोटीच आहे, त्याच्यामुळे सगळं मला असं छोट्या थोड्या थोड्या जागेत ॲडजस्ट करावं लागतं. तर इथं मग मी सगळं असं माझं निवडून ठेवायचं चालू होतं. तर तब्येत पण बरी नाही आहे, थोडीशी कणकणी आलेली आहे, त्याच्यामुळं पण आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, मग त्यांना रोज डब्याला काय बनवायचं हा प्रश्न पडतो. म्हणून मग आज बाजारला गेलते. तर सुक्या भाज्या सकाळच्या डब्याला बनवाव्या लागतात मुलांच्या. तर आज शाळेचा पहिलाच दिवस होता मुलांचा. आता डायरेक्ट मंगळवारी शाळा आहे, तशी शाळा मंगळवारीच आता सुरू होईल. म्हणून मग रोज प्रश्न पडतो काय भाज्या करायच्या, काय स्वयंपाक करायचा, म्हणून मग मी जाऊन आलेली आहे, बाजार घेऊन आलेली आहे. तर बघा, बटाटा, हिरवी मिरची, कांदे, टोमॅटो हे आमच्यात भरपूर लागतं, तर ते मी भरपूर आणलेलं आहे. दोन किलो कांदे आणलेले आहेत आणि नंतर मग हे निवडून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मला एक ब्लाऊज लगेच अर्जंट स्टिच करून द्यायचा आहे, कारण मी बाजारला जायच्या अगोदरच त्या कस्टमरने आणून दिलेला आहे. तर लगेच हे काम झालं की मग मी तो ब्लाऊज जो आहे तो कटिंग करणार आणि लगेच स्टिच करून घेणार आहे. कारण उद्या पण मला म्हणजे आमच्या इथं आता बघा ज्येष्ठ महिना आहे, ज्येष्ठ महिन्यात मायाक्का देवीच्या सवासणी असतात, तर त्याच्यासाठी मग जावं लागतं स्वयंपाकाला वगैरे. त्याच्यामुळं मग मी आजच तयार करून ठेवणार आहे. त्याच्यानंतर मला दोन व्हिडिओ एडिटसुद्धा करायचे आहेत, तर पटपट ब्लाऊज शिवून घेणार आणि नंतर ते दोन व्हिडिओ एडिट करणार आणि नंतर मग अपलोडिंगला टाकणार. तर मग असं माझं रुटीन आहे. तर आणखी एका कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत, त्याला हुक लुक करायचं तेवढं राहिलेलं आहे, तर ते करून घेणार आहे. तर खूप साऱ्या भाज्या आणि मुलांना ते केळाचं पॅ पॅनकेक करायचं होतं म्हणून केळीसुद्धा आणलेली आहेत. तर एवढीशी कोथिंबीर बघा वीस रुपयाला मिळालेली आहे. तर असं शेव चिवडा, मक्याचा चिवडा हे पण, आणि हे आरूसाठी रुमाल आणलेले आहेत. आता शाळा चालू झाली याच्यामुळे.
सर्व बाजार मी आणलेला आहे. तर बघा बाहेर तर आज खूपच ऊन पडलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे बघा. आता आठवडा झालं पाऊस येत होता रोज आणि आज एकदम असं कडक ऊन पडलेलं आहे, उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आहे बघा, किती कडक असं खूपच ऊन पडलेलं आहे. असं आभाळ आले म्हणजे ढग जमा व्हायला लागलेत, म्हणजे संध्याकाळपर्यंत पाऊस हा येणारच आहे थोडा का होईना. तर खूप कडक ऊन पडलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला ब्लाऊज शिवलेलं पण दाखवते. तर इथं बघा हे वन टक्सचे ब्लाऊज आहेत, एकाच कस्टमरचे चारही ब्लाऊज आहेत. तर हा ब्लाऊज बघा फुगाबाही केलेली आहे बघा आणि वन टक्स सिंपल असा पाठीमागच्या साईडनं सिंपल गोल गळा केलेला आहे आणि वन टक्सचा हा ब्लाऊज आहे. तर एकाच कस्टमरचे हे ब्लाऊज आहेत. हा सुद्धा त्याच कस्टमरचा आहे, फक्त मी गळ्याला लेस लावली आहे, फक्त उजव्या साईडला पुढच्या साईडनं लेस लावलेली आहे, म्हणजे इकडची साईड तर पदराखाली झाकून जाते. आणि हा एक ब्लाऊज त्याच कस्टमरचा आहे. तर काट येतात त्याचं मी खालच्या साईडला असं बाहीला वापर केलेला आहे. आणि आणखी एक ब्लाऊज याच्यामधला एक ब्लाऊज त्याच कस्टमरचा आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो दुसऱ्या कस्टमरचा आहे, तो डेली यूजसाठीचा आहे. या पद्धतीने एका कस्टमरचे चार आणि एका कस्टमरचा एक. त्याच्यानंतर मी जो तुम्हाला ब्लाऊज शिवणार आहे म्हटलं होतं तो इथे तुम्हाला दाखवते. तर हा मापाला दिलेला आहे आणि हा मीच शिवलेला ब्लाऊज आहे, पण त्या अगोदर तुम्हाला दाखवते. तर हा साडीतला पीस होता, पण कस्टमरला तो शिवायचा नाही, फक्त साडीचे जे हे जे काठ आहे ते फक्त जोडणार आहे मी आणि त्यांनी दुसरा पीस मला आणून दिलेला आहे. तर हा पीस आहे तो, तर याचा ब्लाऊज शिवायचा आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तो मी शिवलेला आहे. बघा किती छान डिझाईन याची मी केलेली आहे. तुम्हाला आवडते का मला कमेंटमध्ये सांगा. तर या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवरती सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा. म्हणजे या ब्लाऊजला आता मला नीट आठवत नाही, पण एक पाच सहा महिने तरी झाले असतील. तर बघा कशी डिझाईन वाटते, मला तर खूप आवडली आणि कस्टमरलासुद्धा खूप आवडलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.